थोडक्यात काय आहे, आज पर्याय सांगितलं ना, राष्ट्रवादी काँग्रेसला आम्ही ही जागा मागणार, अन्यथा आमच्याकडे इतर पर्याय उपलब्ध आहेत.
इतर पर्याय निवडणार की स्वतंत्र आघाडी घेऊन लढणार तुम्ही?
महाविकास आघाडी हा पर्याय आमच्यासाठी देखील खुला आहे, परंतु पहिल्यांदा पहिले हक्काची जागा, जर आम्ही विश्वासाने अजितदादा पवारांबरोबर आहे तर ही जागा अजित राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटली पाहिजे. अजितदादांनी सुद्धा तसा आग्रह भाजपा नेत्यांकडे यापूर्वी केलेला आहे. त्यांनी स्पष्टपणानं सुद्धा सांगितलंय की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत चिंचवड मतदारसंघ हा राष्ट्रवादीकडे एक मतदार, दोन मतदारसंघ पिंपरी आणि चिंचवड असे घ्यायचा प्रयत्न करू, परंतु जी जनरल पॉलिसी पूर्वी झाली होती, कुठली ज्या पक्षाचा उमेदवार त्या ज्या ठिकाणी असेल त्या पक्षाला ती जागा जनरली जाईल असं, परंतु कुठं ना कुठेतरी वाईस वर्सा एखादी कॉम्प्रोमाइज होऊ शकते. कॉम्प्रोमाइज होणारं सीट जे आहे ते कॉम्प्रोमाइज होणारं सीट हे चिंचवड मतदारसंघ असावा अशी आम्ही आग्रही भूमिका जेव्हा घेतली तेव्हा दादा सुद्धा वरिष्ठ पातळीवर बोलतायत. परंतु मी जसं तुम्हाला म्हटलं मगाशी प्रास्ताविकात सांगताना, शेवटी इच्छा, अपेक्षा, आकांक्षांना सुद्धा वय असतं. जो जो तुम्ही तिसाव्या वर्षी जी अपेक्षा कराल ती कदाचित साठाव्या, सत्तराव्या, ऐंशीव्या वर्षात नाही करू शकत. आम्ही सुद्धा त्याच विचारसरणीनं आम्ही सुद्धा आता मी चाळीशी क्रॉस केली आहे, यांनी पन्नास पंचावन्न क्रॉस केली आहे, मयूर थोडासा लहान आहे आमच्या वय, म्हणजे त्यांचं वय कमी आहे, विनोदचं कमी आहे, परंतु आम्ही देखील एक चांगला आणि नवा नवीन मॉडर्न युगात यायचा असेल तर नवीन चेहरा मतदारसंघाला पाहिजे. काय होतं
नवीन चेहरा म्हणजे नाना काटे आणि भाऊसाहेब भोईर नको आहेत का?
एक लक्षात घ्या, एकच उमेदवार किंवा दोनच उमेदवार नव्हते, हे दोघेही आमच्या पक्षाचे लोक आहेत. तुम्ही जी नावं घेतली, नाना असतील किंवा भाऊसाहेब असतील, हे आमच्याच पक्षाचे नेते.
पण ते का आले नाहीत मग?
नाही, उद्याच्या काळात एक लक्षात घ्या, कदाचित असं सुद्धा असू शकतं की नौखा उमेदवार असताना नाना आणि भाऊसाहेब सुद्धा आमच्या बरोबर आमच्या मांडीला मांडी लावून दिसलेले बसलेले दिसतील तुम्हाला. नाही, हे काय ते नाहीत म्हणून ते नाहीच आहेत असं काय समजायचं काय कारण नाही.
प्रशांतराव, अजित पवार राष्ट्रवादीला न्याय देण्यात कमी पडलेत का पिंपरी चिंचवडच्या? म्हणजे साधा त्यांचा मतदारसंघ ते सोडून घेऊ शकत नसेल तर काय, म्हणजे तुम्हाला न्याय मिळत नाही ना त्याच्यामध्ये.
नाही नाही, काय झालंय की पूर्वी आता हे ही गोष्ट जेव्हा जॉईंट व्हेंचर भाजप राष्ट्रवादीचं शिवसेनेचं झालं, त्या व्हेंचरमध्ये या गोष्टी पूर्वी ठरल्याच नव्हत्या ना. त्यांनी फक्त मोगम आज सत्तेत यायचंय म्हणून ती अचानक घडलेली गोष्ट होती. त्याच्यानंतर मग कुठला मतदारसंघ कुणाला सोडा सोडायचा, कुठल्या मतदारसंघामध्ये कुणी सामोरं जायचं, या गोष्टी ठरल्या. शेवटी नेत्याचं प्राबल्य पण असतं. आज रोजी ग्राउंडवरचा आणि जास्तीत जास्त पब्लिकला हँडल करणारा नेता म्हणून अजितदादा पवारांकडे सुद्धा आज आज सुद्धा त्याच नजरेने बघितलं जातं. परंतु मास लीडर हा कदाचित काही लोकांना नको असेल वरती सुद्धा, म्हणून कुठं ना कुठेतरी तुम्ही आज आज आम्ही बऱ्याचशा माध्यमांवर मी पाहतो ना की अजितदादांची कुठं तर कुठेतरी यांची कामं अडवली जातात का, आम्हाला सुद्धा ते वाटतं ना, जर अडवली जात असतील तर आम्ही आमची भूमिका त्यांच्या बाजूने सक्षम आणि खंबीरपणानं मांडली पाहिजे.
म्हणजे आजच्या पत्रकार परिषदेत बंडा
जागा राष्ट्रवादीला सोडली हे बघा, आता प्रशांत शितोळे साहेबांनी सांगितलं, अजून काही कुठल्या जागा फिक्स झालेल्या नाही, दादावर बोलणी करतायत. नाही नाही, आम्ही तेच सांगितलं ना की आम्ही तर मागणीच करतोय की दादा ही जागा सोडून घ्या, नाही झालं तर आम्हाला पर्याय आहेतच ना, पर्याय आहेत ना, मग सांगितलं ना पर्याय अनेक आहेत.
तुतारी हा पर्याय आहे.
फक्त एक लक्षात घ्या, आम्ही एक वेगवेगळे तर मुलं आज काही लोक मुलं आम्ही काही कुणाला प्रत्येकाला इच्छा आहे दे मुलाखत द्यायची, पण आज आम्ही बहुत म्हणजे समूहाने एकत्र आलेलो आहे, त्यामुळे निश्चित आमची ताकद तर जास्तच आहे ना.
प्रशांत भाऊ, प्रशांत भाऊ,
असं उघडून कसं सांगेल?
ऐका ना, दोन तीन दोन तीन नगरसेवक अडकले तर कोण आहे ते तरी नाव सांगा. दोन तीन नगरसेवक नगरपालिकेत गेलेले आहे.
साहेब, भाजपामध्ये सुद्धा धुसफूस आहे, धुसफूस करतात.
नाही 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 आता आपण काय नाही, नाही, आता आपण काय सांगितलं?
आम्ही पालिकेत असताना एक आम्ही ग्रुप केला.
चिंचवडची जागा जर भाजपला सुटली तर तुम्ही किती जण किती नगरसेवक दादांची साथ सोडणार आहे?
हा. आम्ही सात विषय काय आहे, आम्ही आता
बीजेपीचं काम नाही करणार, वेगळा पर्याय आहे.
नाही नाही, वेगळा पण आहे ना. आम्ही मग त्यावेळेस आम्ही पण आमचे पत्ते ओपन करू ना. नाही नाही, हे बघा, आज
सात सोडणार पण बीजेपीचं काम
एक एक मिनिट, आज दादांना एक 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 सांगतो, दादांना दुखवायचं आत्ता तर आम एक मिनिट स्पष्ट बोलतो, दादांना आत्ता तर आम्ही दुखू शकत नाही. नेते आहेत शेवटी ते, कुठल्या पक्षात नेता तो नेता त्याचा सन्मान ठेवला पाहिजे. आज दादांना आम्ही आग्रही मागणी करतोय की दादा ही जागा सोडून घ्या, नसेल तर आम्हाला आमचे पर्याय खुले आहेत ना, मग आम्ही ठरवू ना काय करायचं. आणि न- निश्चित तुम्हाला सांगतो पर्याय देणार आम्ही.
तुमच्यापैकी कोण पर्याय असेल? तुम्ही जे चौ तुमच्या चौघांपैकी कोणी पर्याय असेल का?
कळलं ना तुम्हाला लवकर? थोडं आ- तुम्हाला
मयूर भाऊ, तुमचे पत्र- आम्हाला निमंत्रण आहे, तुम्ही म्हणता ब्रेकिंग बातमी, ब्रेकिंग बातमी काय आहे?
सांगितली ना ब्रेकिंग बातमी.
सांगतो करतो बघतो अशी.
मग आम्ही आज सात ते आठ जणांमधलं नवीन चेहरा तुम्हाला दिसेल. आम्ही दादांशी
तुम्ही आठ दहा दिवस जर खलबत्त करताय, तुमचं अजून एक नाव ठरत नाहीये, ते कधी ठरणार?
ठरलेलं आहे नाव, आम्ही ते आता दादांशी बोलतो ना.
ब्रेकिंग बातमी म्हणून तुम्ही ब्रेकिंग बातमी सगळ्यांना आमंत्रित केलं, तुम्ही काही सांगा, सगळं गुलदस्ता ठेवताय. तुम्ही गुलदस्ता ब्रेकिंग काय?
प्रशांत भाऊ.
हे झालं खोदा पाड निघला चुवा.
प्रशांत भाऊ,
हे चांगलं लक्ष ऐका ना, आज आठ ते दहा जण एकत्र बसतायत, एकत्र काय बोलतायत कोणी एक निघेल, कोणी एक निघेल.
आठ ते दहा जण नाहीच ना, चार पाच जण चार पाच जण दिसतायत.
हा? दिसतील ना तुम्हाला उद्या दिसतील.
आजची ब्रेकिंग काय आहे?
आजची ब्रेकिंग- आजची ब्रेकिंग
तुमचा दबाव दबाव गट तयार झाला का?
आम्ही
एक लक्षात घ्या, आता काय सांगितलं तुम्हाला,
तुम्ही दबाव गट तयार केले, हीच ब्रेकिंग म्हणायची का आम्ही?
दबाव गटाचं काय
मग काय तुम्ही नाव सुचवा नाही का की बाबा हे सात आठ जण आम्ही आहोत?
एक लक्षात घ्या, कुठल्याही एका पक्षाचं खंबीर सा- सांगा बरं, एक एक नाव
प्रशांत भाऊ, तुम्ही ब्रेकिंग न्यूज असं आम्हाला आमंत्रण दिलं सगळ्यांना.
आज ऐकून घ्या, भाजप असेल कुठल्या कुठे नावच नाही ना, नावच नाही ना.
उमेदवार सांगा जरा मला.
प्रशांत भाऊ,
तुमच्या बरोबर कोणी ते इतर दिसत नाही, नावही दिसत नाही.
दादांना आव्हान आहे का तुमचं?
आवाज हे बघा, एक तुम्हाला सांगतो स्पष्ट. हे बघा, अजित दादांनी आमचं स्पष्ट मत आहे, दादांनी कुठल्याही परिस्थितीत बरोबर या मतदारसंघाला भांडून सोडवून घेतलं पाहिजे. याच्यासाठी आमचा जर त्यांच्यावर दबाव येत असेल तर हा दबाव समजा.
सुटणार नाही, आव्हान आहे त्यांना.
सुटणार नाही, तुम्ही कोण सांगणार? तुम्ही कोण सांगणार सुटणार नाही?
जागा नाही सुटली जाणार का तुमचे स्वतंत्र गट लढणार?
आता तुम- तुमच्यामध्ये मोरेश्वर भाऊंना अनुभव विधानसभा लढण्याचा. मोरेश्वर भाऊ तर विधानसभेचे उमेदवार नाही.
हा, मोरेश्वर बोला.
हो, मोरेश्वर भाऊ.
तुम्ही तुम्ही बोला.
तुम्ही बोला, तुम्ही संभाव्य उमेदवार असू शकता.
आपण संभावित उमेदवार आहेत.
संभाव्य उमेदवार.
आपण संभावित उमेदवार आहेत का?
संभावित एक संभावित उमेदवार आम्ही तुम्हाला काय म्हणतो, आम्ही आमच्यापैकी तुम्हाला दिसेल. बरं, ते नेमकं काय झालंय, ब्लू लाईनची कारवाई कमिशनरने चालू केल्यामुळं काही लोक तिथं जाऊन फसले, त्यामुळे अजून दोन चार नगरसेवक तुम्हाला दिसलेच असते नाही इथं.
ही तुमची मोठ कोणी बांधली? मोरेश्वर भाऊंनी, तुम्ही का मयूर भाऊंनी?
नाही, अहो, बीजेपीचे दहा बारा नगरसेवक आमच्या कॉन्टॅक्टमध्ये, आमच्या सगळ्यांचे एकत्र सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर आम्ही तुम्हाला
चला ठीक आहे.
म्हणजे-
आठ दहा आठ दहा नगरसेवकाचं नाव तरी सांगा, काहीतरी सांगा, आठ दहा नगरसेवकाचं नाव सांगा.
दुसऱ्या कोणाला उमेदवारी दिली तर बीजेपीने जगतापांशिवाय
भाऊ, हे लक्षात घ्या, बीजेपी तर पार्टी येत नाही आमचा, त्यांच्याविषयी बोला. त्यांनी मोदींना जरी उभं केलं तरी आम्हाला काय फरक नाही.
तरी तुम्ही लढणार.
भूमिका आहे, आम्ही दादांना मागणी करतोय, दादा जागा द्यायची घ्यायची तर घ्या, आता आम्हाला पर्याय मोकळे आहेत ना.
आम्हाला महाविकास आघाडीचा पर्याय उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे.
मग मयूर
आमचा विषय वेगळा आहे, त्यांचा विषय वेगळा आहे. लोकशाही आहे, कुणाला तुम्ही उद्या मागू शकता पत्रकार म्हणून आम्हाला.
मग ब्रेकिंग अशी द्यायची का, हातात घड्याळ असताना तू तरी फुंकणार म्हणून?
महाविकास आघाडीचा पर्याय
मग प्रशांत प्रशांत भाऊ, ब्रेकिंग अशी द्यायची का, हातात घड्याळ असताना तू तरी फुंकणार म्हणून?
ब्रेकिंग तुमच्या कुठल्याही पेपरला तुम्ही काय द्यायची?
बरं, ठीक आहे.
आम्ही तुम्हाला पर्याय असं नाही ना की आम्हाला महाविकास आघाडीचा पर्याय उपलब्ध आहे. हा पर्याय आहे.
महाविकास आघाडीने नाही स्वीकारलं तर तुमची भूमिका काय राहील?
तुम्ही
आघाडी करणार का तुम्ही?
बरोबर, म्हणजे तुम्हाला याचा अर्थ असं स्पष्ट करायचं का, दोन हजार नऊ ला जसं चिंचवड मतदारसंघाने अपक्ष आमदार पाहिला तसा दोन हजार चोवीस ला पण अपक्ष आमदार पाहणार आहे.
आता
हा.
हीच ब्रेकिंग आहे का?
ब्रेकिंग पण असू शकते ना, ब्रेकिंग कशी करायची हे तुमचा प्रश्न आहे.
बरोबर आहे प्रशांत. नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. ब्रेकिंग कशी करायची तुम्ही कशाला सांगायला पाहिजे, ते आम्हीच ठरवू. प्रश्न असा आहे, नाही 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 मला मयूर एक विचारायचं आहे की फक्त चिंचवडला जगताप कुटुंबातला उमेदवार नको म्हणून ही बंड म्हणता येईल का?
जगताप किंवा कोण घ्या, आम्हाला त्याच्यात जायचं नाही. आमचा प्रश्न एकच आहे, आम्ही जागा मागतोय, दादांनी नाही दिली, जसं सांगितलं आम्हाला सगळे महाविकास आघाडीचे पर्याय खुले आहेत. आम्ही आता सगळ्या पर्यायात आम्ही
पण तुम्ही शेवटी दादांनी समजूत काढली तर तलवार मॅन करणार का?
एक उदाहरण देतो तुम्हाला. जर उदाहरण
महाविकास आघाडीतून शहराध्यक्ष
एक मिनिट बोलू द्या, एक मिनिट पाहिजे.
जगतापांचं नाव घेताय ना तुम्ही चार वेळा, जर फार चांगल्या मोठ्या मनाने नवनाथ जगताप जर कॅन्डिडेट असू शकतो, त्याच्या मित्रांनी मान्य केलं ना, आम्ही त्याला पण स्वीकारतो. जगतापच पाहिजे ना तुम्हाला.
सगळं कसं होतं, प्रत्येकाला अपेक्षा असतात, त्यामुळं त्यांनी काय अपेक्षा ठेवायची मी नाही, आम्ही नाही ठरवू शकत. इव्हन मोरेश्वर भावना जे वाटते ते मला नाही वाटू शकत कदाचित, परंतु आमचं दहा मतांवर एक मत आहे, एका मतावर कदाचित नसू शकत. काही गोष्टींना कॉम्प्रोमाइज करावे लागतात. राजकारणात कॉम्प्रोमाइज होतोय म्हणून तो वरती तुम्हाला युत्या आघाड्या दिसतात. नाही
तुम्ही जे म्हणताय ना, जसं सांगितलं, आम्हाला पर्याय खुले, जरी उद्या दादांनी समजूत काढली, शेवटी आम्हाला आमचे पर्याय खुले आहेत ना.
बरं, किती नगरसेवक आजी माजी लोक आहेत तुमच्या बरोबर? आकडा तरी सांगा, नाव नका सांगा, आकडा तरी सांगा.
आठ ते दहा
चालू मागच्या टर्मची
मागच्या टर्मची माजी सात आठ नगरसेवक आहेत. जो
वीस नगरसेवक वीस नगरसेवक आमच्या बरोबर आहे.
हे बघा, आजही काय आलं, कसं असतं लक्षात घ्या, जोपर्यंत आमच्या प्रमुखांच्या भूमिका स्पष्ट होत नाही, काही नगरसेवक तोपर्यंत भूमिका स्पष्ट, त्यांना यायचंय असं नाही की तेही दबलेले आहेत.
सगळ्याला यायचं, पण दबावाखाली दहशत आहे ना जास्त चिंचवड मतदारसंघात.
विषय काय?
कुणाची?
कोणाची दहशत तरी ते सांगा. अरे दहशत कोणाची?
दहशत कुणाची आहे?
अरे तुम्हाला दहशत.
सांगितलं ना आता.
राष्ट्रवादीला जागा नाही दिली, पण तुम्ही म्हणता तुतारीचा पर्याय, तुतारीमध्ये जर तुषार कांबळेंना जर ती जागा मिळाली तर तुम्हाला दुसरा पर्याय
मी साहेब तेच सांगितलं, आज तुतारी बघा कुठलाही पक्ष असेल तो विचार करतो. आज आम्ही बल्कने जर दहा साहेब असतील किंवा ठाकरे असतील यांच्यासमोर गेलो तर आमचा इफेक्ट जास्त पडेल का एक इंडिव्हिज्युअल एका माणसाचा इफेक्ट जास्त पडेल?
काय आहे?
लक्षात घ्या, आज आम्ही वीस जण आहे. शेवटी आज जरी आपली पत्रकार इथं असतील तरी त्यांचं नाही, पुण्या मुंबईत त्यांचं नेत्यांचं लक्ष असतं बारीक सारीक काही तुमच्या इलेक्ट्रिक मीडियातून पाहता, तर लक्षात घ्या, जर आम्ही वीस आणि पंचवीस जण बरोबर गेलो तर त्यांनाही माहिती आहे ना काय चाललेलं आहे शहरात, तेही सर्वे करत असतात, सर्वे करत असतात.
भोसरीत घडलं ते इथे
आज आम्ही एकत्र जर वीस जण गेलो, बाबा द्या ठरवा तुम्ही काय करायचे.
दादरवरून अन्याय होतोय, भाजपने आता तुमचा पिंपरीचा विद्यमान आमदार तरी पण जागा
तोच अन्याय दूर करायचा ना आता धडक देऊन.
आम्ही असं म्हणतो की दादाला विनंती करा की तुम्ही महायुतीतून बाहेर पडा.
ऐकून घ्या ना साहेब, तो राज्य पातळीवर सांगितलंय, पण आम्ही तर आमच्या भूमिकेवर स्पष्ट आहे ना, आम्ही तर पडू ना, ठीक आहे ना, आमच्या अन्याय आम्ही पडू ना, दादांचे मालक आम्ही नाही, दादा आमचे मालक आहेत, पण आम्ही बाहेर पडू.
तुम्ही विनंती करू शकता.
आणि विनंती ती होईलच, पण उद्या समजा दादा म्हणले नाही तर आम्ही पडू ना. महाविकास आघाडी.
बापू काटे आणि चंद्रकांत नखाते यांची काय भूमिका आहे?
त्यांचं पक्ष वेगळा आहे, आमची भूमिका वेगळी आहे. आज ते ते ऐकून घ्या, आज त्यांची परिस्थिती आहे ना, भीक नको पण ते आवर अशी परिस्थिती आहे. ते उद्या ती मंडळी आमच्याबरोबर येतील ना.
भेटून आले असं कळतंय.
खरं आहे का ते?
चिंचवडमध्ये दहशत कोणाची आहे?
दोन मिनिट, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
चिंचवडमध्ये
मयूर कलाटे आणि मोरेश्वर भोंडवे हे मातोश्रीला भेटून आलेले आहेत. हे खरं तथ्य आहे का असंच अफवा आहे?
अफवा आहे, अफवा.
आम्ही काय सांगितलं, आमच्या काय हे बघा, पहिलं हो खरी अफवा आहे. पहिलं प्राधान्य काय आहे? हो, दादांना आम्ही खरं सांगतो, दादा नेते, दादांना आम्ही विचारणार ही जागा सोडून घ्या, बरोबर? ही जागा नाही सोडली, जसं आता सांगितलं गणेश भाऊंना की आम्हाला पर्याय खुले, आम्ही आमचं करू बघू ना, आमचा बंडाचा झेंडा बघू ना, आम्ही आमचं काय करायचं.
जसे नाना काटे आणि राहुल कलाटे साहेबांना भेटून आले, तसं तुम्ही दुसरा पर्याय म्हणून त्यांना भेटून आले.
ते तुम्हालाच माहित आलेत का नाही? आम्ही
एक लक्षात घ्या, पवार साहेबांना आम्ही छोटे कार्यकर्ते, पण पवार साहेबांना आम्ही कोण आहे चांगलं माहिती. शेवटी आम्ही एकत्र काम केलं, गेले वीस वीस तीस तीस वर्ष आम्ही बरोबर. आणि काय एकदम बंद का असं उद्या आमच्यापैकी कोणतरी उभं राहिलं आणि अरे हा कुठेतरी बघितलाय पण आठवत नाही, असं होणार नाही. पवार साहेब नाव असं बरं, पवार साहेब स्कॅनर आहे राव, ते माणूस उभा राहिले की स्कॅन करताय आमच्या सगळे. त्यामुळे आम्हाला तिथे जायची गरज नाही, नुसते नाव
इथं असेल उमेदवार असेल तर दुसरा कोण असेल?
काय काय
इथं तुम्ही जे चौघ जण आहेत त्यापैकी एखादा उमेदवार असेल तर दुसरा कोण असेल आणखी तुमच्याकडून?
नाही नाही, मी तुम्हाला काय सांगितलं, नौका उमेदवार, नवीन चेहरा या मतदारसंघात
नगरसेवक असेल की
नगरसेवक नगरसेवकच ना.
मोरेश्वर भाऊ, मोरेश्वर भाऊ एकदा मागे निवडणूक लढली, त्यांचा चेहरा जुना झालाय. मयूर कलाटे अजून नवीन आहेत, म्हणजे नौका चेहरा ते असं तुम्हाला म्हणायचं
हे बघा,
तुम्हाला जे ऐकायची कुठले किती गाणे तुमचे त्याच्यावर आहे. तुमच्या तुमच्या तुमची क्षमता किती आहे ना,
पहिली गोष्ट आज ऐकून घ्या, आज जरी आम्ही तुम्हाला सांगितलं की पुढे जायचे, महाविकास आघाडी पवार साहेब असतील किंवा उद्धव साहेब हे विचार करणार आहेत ना, हे वीस नगरसेवक आज बरोबर आहे, ते पण विचार करणार आहेत ना, ते काय लहान नेते आहेत का? आज महाराष्ट्राचं देशाचं नेतृत्व ते करत असतात, दादाही करतात, प्रत्येक पक्ष, मी कुठल्या पक्ष.